ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला यश. चिवेली फाटा येथे राष्ट्रीय महामार्गाच्या वतीने गतिरोधकाचे काम पूर्ण. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील अपघात क्षेत्र असलेल्या चिवेली फाटा येथे तात्काळ गतिरोधक बसवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी, गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर व तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांनी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांना गतिरोधक त्वरित बसवण्याची मागणी केली होती. या ठिकाणी गतिरोधक न बसवल्यास मनसेच्या वतीनं येथील ग्रामस्थांना घेऊन जन आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आला होता. मनसेची भूमिका लक्षात घेऊन लवकरात लवकर गतिरोधक बसवण्याचे काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी श्याम खुनेकर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले होते. अखेर राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी अपघात क्षेत्र असलेल्या चिवेली फाटा या ठिकाणी गतिरोधक बसवला आहे.
या संदर्भात बोलताना मनसेचे तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांनी सांगितलं की राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झाल्यापासून चिवेली फाटा येथे अनेक अपघात होत आहेत. अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले आहेत. या ठिकाणी गतिरोधक बसवावेत अशी मागणी मनसेच्या वतीनं पहिल्यापासून होती, परंतु आज या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी गतिरोधक बसवल्याने मनसेच्या वतीनं आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करत असल्याचे त्यांनी सांगितले. या महामार्गावर गतिरोधक टाकताना गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, जिल्हा परिषद रामपूर चिपळूण तालुका उपाध्यक्ष नरेंद्र चिवळकर, विभाग अध्यक्ष आदित्य आवटे, कळंबट उपविभाग अध्यक्ष रमेश वेलोंडे, उमरोली शाखा अध्यक्ष योगेश आगरे व इतर महाराष्ट्र सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.